दिवाळीचा सण अगदी काही दिवसांवर आला असून दिवाळी सणानिमित्त उपयोगी साहित्य खरेदी करण्यासाठी नागरिकांनी बाजारात गर्दी केली आहे. यानिमित्त नागपुरातील श्रद्धानंद अनाथालयातील मुलींनी दिवाळीसाठी लागणाऱ्या सजावटीचं साहित्य बनवलं आहे. अनाथालयाच्या सचिव गीतांजली बुटी यांच्या मार्गदर्शनाखाली इथल्या मुलींना प्रशिक्षण देऊन मुलींनी दिवाळीसाठी लागणारं सजावटीचं साहित्य तसंच घरात लागणाऱ्या साहित्याची निर्मिती केली आहे. यात पेपर गिफ्ट बॅग, एलिफंट दिवा, पपेट दिवा, सीडी दिवा, डेकोरेटिव्ह मेटल प्लेट दिवा, पिकॉक दिवा, कंदील दिवा यासह मिरर कलश, लांब वाती तोरण, झुंबर, handmade purse, hair belt holder, की की चेन इत्यादी साहित्याची निर्मिती त्यांनी शा आश्रमातच केली आहे. या साहित्य निर्मितीच्या माध्यमातून त्यांना आर्थिकरित्या सक्षम करण्याच्या उद्देशानं त्यांच्या साहित्याचं प्रदर्शनही आश्रम परिसरात भरवण्यात आलं आहे. बारा ऑक्टोबरपर्यंत हे प्रदर्शन खुलं आहे.
ह्याचा मुख्य उद्देश हेच आहे की मुलींना काहीतरी कला शिकवाय शिकायला काहीतरी मिळतं, कारण अठरा वर्षापर्यंत हे लोक जे इथे राहतात ते एक कला येऊन जाते त्यांना आणि काहीतरी त्यांच्या बँक अकाउंटमध्ये सम अमाऊंट ऑफ मनी की ज्याच्याने ते बाहेर निघून स्वतःच्या पायावरती उभं राहून काहीतरी करू शकतात. म्हणून ही प्रदर्शनी आम्ही दरवर्षी करतो. आणि आवडीने ते छोटे छोटे मुलं मुली पण येऊन म्हणतात की आम्हाला पण एक दिवा बनवायचा आहे. तर त्यांचा दिवा जेव्हा लोक विकत घेतात तेव्हा एक वेगळं स्माईल असतं त्यांच्या चेहऱ्यावरती, तर ते त्यांना मोटिवेट करतं.